नमस्कार मंडळी, कसे तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर <laughs> तुम्ही बघताय मागे विराज आहे. मी कळंबोलीला आले, दोन दिवस झाले. तर कळंबोलीला येण्याचं कारण असं आहे की आज आहे मामांचा वाढदिवस, एकोणसत्तरावा वाढदिवस आहे. तर त्यासाठी सगळेजण एकत्र आलेले आहेत, सगळ्यांच्या तयाऱ्या चालल्यात. तर बघा तुम्ही आता आता पावडर घेऊन येतोय. इथं गौरीची तयारी झाली आणि हे बघा इथं बघा ही वेदू पण बघा कशी केस विचारते, नखरा चाललाय करायचा. हा चल ये, बस झालं, ये झालं. तोंड दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव. हे बघा, हे बघा नखरा, बघू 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 बघू. हा मस्त केस विचारली का. चला हिची पण तयारी झाली. इथं चिऊ काय करते चिऊ? अच्छा तयारी. इथं सगळे बाहेर तयारी करून बसले आणि आमचा बड्डे बॉय आता बघा मामा. इथे बघा मामा पण आहे, दादा पण बसले सगळे. ए माऊ, हो बघू, हे बघा माझी माऊ. हे बघा मामा इथं बसलेत, त्यांनी त्यांचं आयडेंटिटी कार्ड घातलंय कामाचं. हे पण आलेत कामावरून, काल गेले होते परत कामाला, सॉरी आज गेले होते कामाला, इथून परत आलेत. ती बघा तिच्या आजीला वेणी घालते केसांमध्ये. आत्यांची तयारी चालली आता आणि खांद्यावर साडी घेऊन गौरी करते बघा काम. <laughs> दोन दोन कामं करते ती. लागते का नाही?
काय ग म्हणजे
गाठ मार. हम्म गाठ मार. इथं बघा आम्ही सगळे बसलोय केकची वाट बघत आणि हे बघा केक घेऊन आलेले आहेत मंडळी. तर चला आता केक बघा. आणि बघा आत्यांची तयारी पण झाली, आता आत्या पण जाते. सगळे चिलेकरी बसले. खलनायक. आमच्या दोघांनी पण आले लवकरच आठ वाजता. इथे बघा केक खोललेला आहे बघा. चला सोडा सोडा, व्हेरी गुड. पकड
चाकू चाकू ठेव.
छान केक आहे एकदम, खूप छान केक आहे. हा केक आणून ठेवलाय, मस्त आहे. दोन केक आणले. माऊ इथं उभी आहे आणि मामा इथे आलेत आता. बसा मामा. असं
नाही.
मामा, मामा इथं बघा मामा. चला आता औक्षणाची वेळ झालेली आणि आत्या पहिला वळत आहेत. आत्याने सुरुवात केली वळायची. ताई स्नॅप.
आता
इकडे बघ.
तुम्ही जरा साईडला जा.
काय
घ्या ना. बाई, मला सोनमगतच वाटतं ते ड्रेस कलर.
हा.
पाया पडू का पाय इकडं? बापू आत्या पाया पडत्यात.
आशीर्वाद द्या बापू.
आशीर्वाद द्या. हम्म.
आले बाई काय बाबू.
त्यांच्या
ताई इकडे बघा.
Happy birthday.
ताई उभं राहा बाजूला जरा.
त्यांचा पण फोटो काढा.
हा काढायचा.
आई ग.
व्हिडिओ येणार डायरेक्ट.
हा फोटो ना, टेन्शन घेऊ नका, डायरेक्ट व्हिडिओ.
डायरेक्ट युट्यूबला.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बापू. Thank you बोला.
तुम्ही जरा बाजूला उभं राहा ना.
नाही ते मॅडम मान दिला पाहिजे. नाही नाही, मला नाही मागायचं.
मामा इथं बघा, मामा तुम्ही इथं बघा.
हा, साखर खावायचं.
म्हणजे चेंबूरवरून आणलाय, इतका छान आहे.
हा, चेंबूरवर
दुकानाचं कोणता इकडे खराब तेवढंच माझं फॅट लॉस झालं.
जरा ए जरा किती बर्थडे सत्तर लागल आता.
सिक्स्टी
झाले सिक्स्टी नाईन.
सिक्स्टी नाईन.
मी म्हणले सोनमचा नाही तर इथं कोण असेल.
ते कामावरून हे आले.
आमच्या प्रिय ननंदबाई आलेल्या आहेत, खूप वेळाने आलेत प्रिय ननंदबाई.
करिश्मा
एक नाव ठेव.
करिश्मा हगवणे.
नंदन बाई.
जरा बापू हा करा.
ती तर मेन होती की.
ताई इकडे बघा, ताई इकडे बघा.
इथं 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 बघा, इथं बघा, इथं फक्त व्हिडिओ आहे.
बापू इकडे बघा.
मामा इथं बघा.
थांबा थांबा ताई.
चला, आमच्या ननंदबाईचं झालेलं आहे काम, ओवाळून झालेलं आहे.
हे सोनम घेतलं का?
आता केक खाणार आहे.
घेतलं जावा ए, चला.
आता केक खायचं.
चला आवरा.
हे कोण आहे?
ती आहे, ती आहे.
हा?
आम्ही पण आहे.
कुठं काय हसतोय?
हो, ताईंचा फोटो का नाही चांगला काढला?
ए का ग? हा असं असतं का?
थांब करते बाजूला.
मग असंच केला पाहिजे यांना तो.
तुम्ही पण फेमस व्हाल मग.
हा टीव्हीला येईल मी, टीव्हीला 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 येईल मी.
ओ बोलू नका. कोण म्हणून
हा मग येईनच आहे ना, एवढं काय मावशी त्यात मध्ये ती मधून कट
नाही. Cut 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 cut.
नाही हो, कट करणार आहे.
करून टाकल. मग
माना खाली हात की करायचं.
आपलं कसं आहे
हा, बघा.
ए, सोड, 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 सोड.
कोथिंबीर तू कुठं घ्यायची?
ए नाती कुठे आहे? एक कुठं गेली बाई? ए जा ना वर.
तरी का
ड्रेस भारी घातलाय मम्मीला कसं तरी होतंय आज.
तुझी गाता गुंडाळायची.
गौरी, तुम्ही चौघी बाजूला.
नाही, मला जाता जाता भेटला ना, मग येताना मी गाडी
थांबा, आपण ओवाळायचं.
तिकडं मागं जायला लागलं.
आपली बाई आता.
मग पाऊस आला. अरे वा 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 वा, थंडा थंडा कुल कुल, चांगला पड म्हणावं बाप्पा.
काय पाऊस आला काय?
त्या चौघींच्या हातात दे.
नाही, आम्हाला पोचू द्या मानखुर्द मला.
ए गौरी, ओ मामा, इकडे बघा जरा.
जायचंय, ये लवकर. सुट्ट्या आहेत ना?
पोरांना कुठे सुट्टी आहेत? नाही, त्यांचा क्लास सुरू होतो ना, क्लास
बघितलं बघितलं.
नाही, हे झालं.
एक तारीख.
ए, मी काढ, मी काढ.
तू घातलेत ना?
मी नाही तू घातलं. हा, छान.
आहेत मग.
त्यांना दे.
गौरी घे.
जा जा जा.
ए माऊ.
ये चकुली.
मला आवडलं.
थांब, चुकू चुकू, मी
हो.
माऊ जा जा.
आल्याशी येऊ नको.
आमच्या टू मध्ये भावलंय.
अगे जांभळी नको देऊ बाया.
काढ की फोटो पोरी.
अगं हो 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 हो.
अगं, एक कुठे आहे अजून? तिला घ्या
ए जा चकुली.
हा.
इथं आता सगळी बहिणी जाणार आहे.
अरे जा. अगं पाच जणी तुम्ही होता की.
पाच कुमारिका. माऊ कुठे गेली माझी?
सोनू, इथून काढ, इथून.
पाच सवासणी आल्या, कुवाऱ्या सवासणी.
तू दिसत नाही.
हा, मग ते
इथं आता ह्या सगळ्या पोरी ओवाळत आहेत मामांना.
हे बाजूला करा बादल.
कुमारिका ना.
चटका लागेल हा.
माऊ हळू, माऊ हळू.
तिथं तोंडासमोरच दिवा ठेवलाय.
तो दिवा जरा साईड मध्ये ठेव गौरी, दिवा मध्ये ठेव.
तो इथं ठेव, तो इथं ठेव दिवा.
तुझा.
उचलायचा ग. काय?
सगळ्यांनी लावणं कंपल्सरी नाहीये.
सागर,
मुलगी आहे का पावडर लावायला?
ए, कुणीतरी एकाने लावा आणि ओवाळा.
मुलं पण लावतात पावडर.
चू बस, चू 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 बस.
त्याचे पप्पा अजून पावडर लावतात, मग त्यांना का नाही लावायचा?
एवढे त्या पंचीवर दगड ठेव.
अगा गा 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 ग, त्यांचं तोंड घाण केलंय.
ए बस बस, त्यांना ओवाळा. ए बस झालं, ओवाळा ओवाळा, बस झालं.
काय?
बापूचा बर्थडे होता बाई आज.
आज दोन तारीख.
काय आहे आज?
मग आता कोणाला बसवलंय बर्थडे करायला?
नाही, विचारते मी.
काय?
आहे, आता माझा बी झाला ना रे अजय.
त्या आईचा बर्थडे झाला.
वा.
तेव्हा लग्नाचा वाढदिवस होता.
नाही नाही, माझा बी मग झाला का?
माऊ पकड, ओवाळायचंय.
आत्याबाई, काय झालं?
काय झालं?
दोन दोन
आत्याबाई.
जाऊ दे, पप्पा आहे.
केक.
ए तिला एकटीला ओवाळू दे, तिला एकटीला ओवाळू दे.
देऊ दे.
गौरी दे तिला.
नंतर त्रास देणार आहे तुम्हाला, म्हणून तुला त्रास देतो.
हा कर.
पकडशील का?
सोनू फोटो काढ ना पोरींचे.
है ना?
कर. मी पण.
मामा आला.
हा, शितूला लगेच काल रडायला आलं.
हा, त्या सिद्धू मजबूत आहे त्या, तेव्हा मजबूत आहे, त्यांना बरोबर बोलायचं, उत्तर द्यायचं बोलल्या तर.
बस.
ओ हम करायचं नाही, त्यांना बी आपण बोलायचं चांगलं बोलायचं.
माऊचं चाललं केस काय केसातून आता हे काढायचं चाललंय माऊचं,
नातवंडांना घ्या.
ए, केक कापायला इथं विरू यायचं उभा राहा.
तांदूळ कापायचं चाललंय. ए जा ना, उभं राहा ना. सिद्धू जा, माऊ जा, चू जा, वेदू जा.
ए, उभा राहा बाजूला.
अजय,
ओ माऊ केसातून तांदूळ काढते मामांच्या.
ए गौरी, उभी राहा तिथं.
त्यांची बागडीत
सोनू, फोटो काढ.
छकुली ये तू बी.
हा.
अगं ये तू बी.
सगळी नातवंड इथं उभे आहेत मामांच्या अवतीभोवती बघा.
तिला इकडे बघायला
माऊ माऊ माऊ, तुझ्या मी बापू बघत नाही, बापूला बघू दे.
ए, इकडे बघा, सगळ्यांनी बघा.
हा.
स्माईल. तांदूळच काढायचे.
काय चाललंय?
काका.
कापा ये
गेले गेले ए,
बस, हा बस झालं, बस झालं, कर.
बटाटा कापा, उद्या मंगळवार आहे.
हा कापा.
Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday
To you.
happy birthday to you.
Happy birthday, dear Bapu. Happy birthday to you.
जाऊ की तुम्ही बी चारा.
आत्या चारा ना.
आयजा.
ते बघ.
ए, जास्त नका चालू.
पोरं आहे ती तुम्ही बी चारा.
ए
आत्या चारा ना.
आयजा.
पोरं
ते बघ.
ए, जास्त नका चालू.
आहे ती.
ए थोडासा तर ए ए.
थोडा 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 चारा, लय नाही.
इकडे इकडे या, असं साईड साईड नाही या.
तुम्ही चारा किती गजन भाऊ
ए, आईचे माऊली, माऊली माऊलीचं तोंड
सगळे आलेले बघा इथे.
लय टीका राहतील.
माऊलीला चारा.
पण इथं छोटू फोटो काढते.
ना लय टीका झालाय आणि लय पेटीचं पडलेलं असतं तिघ जण.
माऊली
भाऊ
सगळे आलेले
माऊलीचं तोंड.
लय टीका राहतील.
बघा इथे.
माऊलीला चारा.
पण इथं छोटू फोटो काढते.
ना लय टीका झालाय आणि लय
ए साईडलो
ओ ती- ओ तुम्ही तिघं पण या की.
हा,
या ना सगळी.
किती घरात
आत्या, दादा दादा, आवा
ओ आत्या तिथंच थांबा.
चकुली फोटो काढ ना.
ओ आत्या तिथंच थांबा.
थांबा ना.
इकडे बघा. ओ तुम्ही पण जावा ना.
आता तिथे
तुम्ही किती घाई करता केक चारा.
ए बासे पोरांनो,
ए चल लांब राहा.
ए वा इकडे चला. ए आता तुम्ही चौघ
आत्या चारा चारा त्याला पहिले चारा.
आम्ही आमची फॅमिली.
तुम्ही जरा थांबा हो, तुम्ही कोण येत नाही.
ही पहिली फॅमिली आहे, फोटो काढा.
इकडे बघा. ए, इकडे बघा.
फॅमिली
ए रुपा, बिफोर फॅमिली हा.
हो, आता आफ्टर बघा.
आता आफ्टर.
पहिला आपण तिघी चला, मग आपली चिली पिली घ्या. आता
ए उमेश,
इथं सगळे फोटोला तयार झालेत.
असू दे.
अरे ये.
ए, हिचं नाव काय? ये तू बी.
वैष्णवी.
अरे ये.
अरे मी काय हे काय फिरून जा.
अगं ये की.
अरे ये जा हा बायकांचा.
आमचा फोटो झाला कडून. आता इथं तिकडची फॅमिली आहे.
हे करतो.
ए चांगला काढ का.
कोण मी नाही काढत आहे, मी व्हिडिओ.
वन.
कोण
काकी काढ.
ही बाळ होती पुढे मला माहित पण नाही.
हेच ते हिरे तीन, हे आई बापूंनी शोधून दिले, तेच ते तीन हिरे.
ए, तुझ्या आईला उतर ना पागल.
एक पण चांगला नाही काढून दिला. ओ मामा, तिकडे बघा, तिकडे बघा.
हे बघ, हे बघ माकड बघ.
झालेलं आहे बघा इथे केक खातायत अजून. कामं चाललेत आता. आता केक खाऊया चला आपण.
ये देखो चोरे छुपके क्या चालू है. काकी काय खाते? केक खाते?
अगं केक खाते, राहिलेला केक आहे. मला भेटला नाही, मी आता आली बघ, हे बघ केक पण संपला. मग आता पुसून खायला पाहिजे ना, वेस्ट नको जायला.
हा बरोबर आहे, वेस्ट तर नाही गेलं पाहिजे.
हा वेस्ट नको. हे बघ ही बोलते हिने नाही खाल्लं, मग हिला थोडंसं देते चाटायला. बघ सोनम घे, सोनम घे.
नको मला, मला नको, मला नाही आवडत तसं पण.
आता आता एक घास खा गं. हे एवढं प्रेम आहे तरी म्हणते की नाही, मग काय बोलायचं. बघा दिलं तरी पण ये केक खायला, छान केक आहे, पटकन संपला. आणि माहितीये का
सगळ्यात जास्त मीच खाल्लाय.
तुम्ही का होतं ते सगळ्यांना देण्याच्या नादात आहे ना, व्हिडिओ करण्याच्या नादात मी केक खायचंच विसरून गेली. पहिल्यांदा असं झालं, म्हणून शेवटचं उरलेला चाटून पुसून खाल्ला. आता चला बस बस, मला खाऊ दे आता. इथं सगळेजण प्लेट घेऊन बसलेत लाईनीत, मामा बसले तिथं.
आता बोलते ना ते. ए छकुली तिला बोलवलं जा.
आणि इथं ताई बघा नेहमीप्रमाणे बिर्याणीचं उद्घाटन करतात.
ती ताट ठेव इथं.
अरे ताट ठेव ते
ताट घेऊन जा नको.
व्हेज किलो व्हेज बिर्याणी मागवले बघा, ऑर्डर केले आम्ही बाहेरून.
साईडला साईडला करव.
तिला ठेवून देते मी.
बोलवून इथं काम करू दे.
नाही, राहू दे, जाऊ दे, घेऊन जाईल. आता काय, आता काय.
आता काकी सगळ्यांना वाटतेय सिद्धू हे करतोय, भात देतोय.
बस.
बोल.
हा, बस.
बोल तू बोल ना. मी का बोलू?
सगळी मंडळी जेवायला बसले.
हे हे भात.
तुला लय आलंय ना तर.
तुम्हाला ताई वाढायचं काम करतायत.
घे घे घे.
सगळे बसले जेवायला सगळे.
घे ना, घे ना, नंतर
बस बस.
आता घर भरलंय, अख्खं घर भरलंय.
घेते. खा संपल्या.
सगळे आम्ही इथं बसलोय तिघी जणी आणि पोरं तीन सहा मेंबर इथे आणि अर्धे
त्याच्या कोणी करू नका तोंडावर पडला तर फोटो काढता काढता.
आणि अर्धे मेंबर इथे आहेत. हा बघ कशी बघतायत. मावचं तोंड तिथं दादांकडे आहे. भेजुड्या हे बघा सगळा भात मिक्स केलाय. व्हाईट राईस वरती ठेवलाय आम्ही.
पुरीला फोटो दाखव.
बिर्याणीची क्वालिटी बघा किती भारी दिसते.
डाळ भाताबरोबर.
एक नंबर दिसते बिर्याणी.
घरचं खायला.
ए बिर्याणी कशी आहे सोनम? छान आहे ना
इथं दिला की तो उपयोग.
ताई? बिर्याणी चांगली.
एक
आमच्या ताई पहिल्यांदा बसलेत आमच्यासोबत जेवायला व्हेज बिर्याणी म्हणून.
दीदी व्हिडिओ काढती. मम्मी दीदी कोशिंबीर लय खाते.
काय ते चांगलं घे तुझं. आणि तू नाही दिला खाली जवळ खाली.
मी तर दोनच खाल्लंय. खाली बस.
चकुली मला वाटतं तुला शेवटचं वर्ष आहे.
इन्फोसिस मध्ये लागला.
हा.
बीआरसीत लागल्याशी मतलब गव्हर्नमेंट मध्ये.
आता आता आम्हाला डबे भरून द्यायचे कामं चाललेत. सोनम बघा बिर्याणी भरते डब्यात. हा बघा डब्बा रेडी आमचा इथे. हा बघा एवढा डब्बा भरून दिला बिर्याणी. आणि हा बघा हा बघा हा हे बघा हे हाड हाडं दाखवतोय, नुसतं हाडं दाखवतोय, अजून काही नाही.
तर ना मयूर दादाला.
चला आता आम्हाला पण आता निघायचंय, मानखुर्दला जायला.
बाय बाय. आता काकी चालली.
हो आता आम्ही जाणार आहे, सुट्टी संपली कारण की ट्युशन.
बस बस बस. नाही संपली अजून दोन दिवस.
हो का? नाही नाही ट्युशन चालू होणार आहे त्यासाठी. आओ भाजी भाजी आम्हाला जायचंय. ए माऊ हे असं नाही करायचं. बघ माऊ घाबरवते खरं. बघ माऊ कशी दिसते बाबो, भूतनी भूतनी दिसते, भूतनीची नको घाण दिसत. तर ताई पण बसले तिथं मोबाईल बघतायत आमच्या मॅडम टीचर.
आता आम्हाला हेच काम आहे बाबा.
काय काय काहीतरी बोलतात कुचू कुचू. ओ बोला
हो, फोटो पाठवा की ताई.
माऊ ताईंचा डब्बा आहे, माझा डब्बा ह्या पिशवीत आहे, दाखवते बघा. आमची पॅकिंग झालेली आहे सगळी. आम्हाला जायचंय, घरी जायचंय, त्यासाठी आईस्क्रीमची वाट बघतोय. आईस्क्रीम आणायला गेला सिद्धू, आईस्क्रीम पण खायचे. चला पटापट आता बघूया कधी येते आईस्क्रीम ती. आईस्क्रीमसाठी सगळ्यांची कशी चालले. हा हा मग अशी रागात होता, रागात बोलत होता आणि आता येतो बघा कितीला हे चालले.
अरे
खुश झाला खुश. हे बघ सगळे हावरे, हे बघ कागद पण चाटतायत.
आईस्क्रीम आणायला आल्या.
एवढा आवड आहे आम्ही.
ताईचं जेवण मागवलं
हम्म हावरे आहेत. ही वेदू आणि माऊ तर आईस्क्रीमला बाबा हापापल्यात खायला. गरीब माणूस,
सगळ्यांना थोडं थोडं भेटलं रे तिथं.
काका बघ इकडं.
गरीब माणूस, गरीब माणूस, आमचं गरीब माणूस आहे.
ओ नीट बसा ना जरा.
तर मन लय नाराज झालं असतं खरं तर.
हा, मग म्हणूनच की.
सगळे आईस्क्रीम खातात. इथं आम्हाला त्या गौराबाई टेन्शन मध्ये, तिला सगळ्यांनी एवढा कशी खाते.
नको नको. खाते पोरं.
ते बघा ती
हा, याने सर्वात जास्त आईस्क्रीम यानेच खाल्लेलं आहे.
चाललंय तुम्ही चाललंय.
हा, कारण की तूच आईस्क्रीम आणलंय.
कारण की जास्त तोच रागवला होता.
हम्म.
सगळे आता आईस्क्रीम खाऊन बसले तिथे सगळे मंडळी. इथं ओला बुक करायचं चाललंय.
जाऊ दे असं.
आता किती वाजले? अकराला दहा मिनिटं बाकी.
त्याला सांगितलं आपण नेलं, बरं झालं ना. अगं तू उलटी का झालीस ग?
तर सोनम इथे एकटी आहे. चला ये ना बाहेर, आता चाललोय ना आम्ही. हा आवरावर नंतर कर. सगळं डबे बिबे भरून दिलं, सगळं काय करून दिलंय. बघ याला वाटतं फोटो काढते. आता कोण चांगलं व्हिडिओ काढते, कधी काही पोच द्यायची. आमच्या अगोदर म्हणजे आमच्या ताई निघाले,
नाही निघाले नाही, मी अशी उभी राहिली.
अशी उभी राहिले त्या सांगायला उभे राहिले, पण त्या निघाले तर का माझ्या अगोदर बॅग पिशवी घेऊन निघाले. टेन्शन घेऊ नका, माझा हात वरपर्यंत जातो. तू कुठे आहे ना? तर बघा आता सगळे निघाले, म्हणजे सगळे नाही हे निघाले आणि आम्ही निघालो.
नाही निघाले बाई, इथंच उभे.
माऊ ये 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 पटकन. मी पण निघाली.
आमच्या निघायची घाई झाली. ही नसते निघत. बाय बाय सोनम.
आला का?
ही नाही जाऊ शकत, इथंच आहे.
आणि मुलं खेळत आहेत.
गाडी आली का?
ए तिथे तू पण ये. मला बघू दे.
इथं बघा आता या दोघं सगळ्या भावा बहिणीची नाटकी हे चालले, खेळ खेळ चालले. माऊ उचलते वेदूला, उचलते का? हा आता तू उचल, असंच उचल. अरे बापरे, माऊनी उचललं. आता माऊ तुझी बारे. माऊ घाबरते. ए चुप बस. भाऊ झोपले इथं. आत्या पप्पी घेतात नातीची त्यांच्या.
आणि जा.
ए
बाय.
गौरी आमच्या सोबत येते असं सगळ्यांना वाटते, पण नाही येणार आहे ती.
जा.
सोळा तारखेनंतर येणार आहे. बॅग पकडली ती. आम्ही तिला नेणार आहे सोळा तारखेनंतर आणि ह्या महिन्याच्या.
कोणत्या?
गावाला
आणि कोण अडवते ती मी बघतेच आता.
बघा.
चला आता हा निघालो आम्ही.
पण ह्या बारी शनिवारी.
आत्या मामा चाललेत, माया लेकींचं प्रेम होतं चालले.
आणि अभ्यास करू मम्मा.
हम्म.
बाय वेदुड्या, चल बाय. चला आता घरात एवढीच माणसं राहिले, निघालो आम्ही. चल bye Sonam.
चल bye bye.
Bye Sonam. Sonam bye bye. Sonam, Sonam bye. Sonam येता, सोनम येतो. अ, सोनम, सोनम, सोनम झालं माझी गाडी तर मसाडे. Sonam bye. Sonam Bye bye.
Bye. Bye bye.
Bye. चल सिद्धू, आपला वीरा, वेदू बाय.
बाय.
बाय बाय. पप्पी दे ना. हे चल. चूप पण निघाले. कसं वाटतंय तुला? असं वाटतं अजून राहावं ना. काकी आली, विराज आला. बघ आता विराज आला, विराज आला. बघ, मला माहिती आहे विराज आला. बघ, बोल ना आला. मम्मी येते नाही येत ना? बोली ना मी विरा येणार म्हणून. वेदू पण आली आणि भाऊ पण आले. आत्ता झोपले होते, भाऊ पण आले. सोडवायला एवढी मंडळी येत आता.
बाय सोनू, ये ना सिक्स्टीनला पप्पा.
आता बसलोय गाडीत.
पाय काय.
चला बसले गाडीत सगळे.
Bye bye Vedu, bye दादा.
अगं अगं, या दोघी इथं आलेत, या दोघींसाठी इथं. चला bye bye.
Bye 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 bye.
Bye Bye Sidhu.
Bye bye.
Bye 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 bye.
Bye
Bye.
Bye bye Sidhu.
Rupa, bag आणि ते घेतलंस ना?
हो. चला आता आम्ही बसलो, सगळेजण निघाले. ताई पण गेल्या घरी, भाऊ आम्हाला सोडवायला आले होते. आता आम्ही पण निघालो. तर चला आता तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आज आमच्या मामाचा वाढदिवस होता. ॲक्च्युली मामाचा वाढदिवस किती? सिक्स्टी एट ना हो?
सिक्स्टी एट पूर्ण झाले.
सिक्स्टी एट पूर्ण होऊन सिक्स्टी नाईन झालं. माझी जरा गफलप झाली बोलण्यात मगाशी. मला वाटलं सत्तर सत्तरावामध्ये हे गेले त्यांनी, म्हणजे एकोणसत्तरावा वाढदिवस असं वाटलं, पण नाही, अडुसष्टावा वाढदिवस आहे त्यांचा. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल
तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय. व्हिडिओ.